तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामधील हिवरा खुर्द येथील क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने पेन टाकळी प्रकल्पामधून जलजीवन मिशन अंतर्गत झालेली कामे MB व एस्टिमेटनुसार झाले की नाही याबाबत मोजमाप व चौकशी करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांच्याकडे करण्यात आली होती. त्यानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी येथील जलजीवन मिशनच्या कामाची मोजणी व रितसर चौकशी सुरू केली आहे. हिवरा खुर्द येथील क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी हिवरा खुर्दमधील जलजीवन मिशन अंतर्गत पेनटाकळी प्रकल्पापासून ते पाण्याची टाकी, पिण्याची टाकी ते गावामध्ये कुठे कुठे किती किलोमीटरची पाईपलाईन केली, MB व एस्टिमेटनुसार कोणत्या कंपनीचा पाईप किती जाडीचा, पाईपलाईनचे एस्टिमेट किती रुपयाचे आहे, त्यापैकी किती कामे झाली, किती लोकांना नळ कनेक्शन दिले, पाण्याची शुद्धता प्रति व्यक्ती 55 लिटर प्रमाणे पाणी मिळते का, याबाबत जलजीवन मिशनच्या झालेल्या कामाची चौकशी व मोजमाप करून लेखी अहवाल संघटनेला कळवावा असे निवेदन 4 एप्रिल रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा यांना सादर करण्यात आले होते. सदर मोजमाप करण्यासाठी संबंधित अधिकारी वर्ग दाखल होऊन मोजमाप व चौकशीला सुरुवात करण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, हिवरा खुर्द.